मंत्री संजय शिरसाट यांनी घेतली जरांगे यांची भेट. मंत्री संजय शिरसाट यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. अंतरवाली सराटी इथं शिरसाट यांनी जरांगे यांची भेट घेतली. या दोन नेत्यांमध्ये मराठा विद्यार्थ्यांच्या जात प्रमाणपत्राच्या अडचणींबाबत चर्चा झाली. मनोज जरांगे यांनी याआधी संजय शिरसाट यांच्याकडे विद्यार्थ्यांच्या जात प्रमाणपत्र वैधतेसाठी अधिकारी अडथळे निर्माण करत असल्याची तक्रार केली होती. या अनुषंगाने ही भेट झाली. दरम्यान विद्यार्थ्यांना तात्काळ जात वैधता पडताळणी करून जात प्रमाणपत्र देण्याचे आदेश अधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं शिरसाट यांनी सांगितलं. दरम्यान जरांगे यांनी मंत्री महोदयांचा आदेश असताना सुद्धा जात प्रमाणपत्र वैधतेदरम्यान राज्यातील काही अधिकारी विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक अडथळे आणत असल्याचा आरोप केला.
प्रधान सचिवाला सूचना देण्यात आल्या आहेत की एका जिल्ह्यापुरता नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तातडीने आदेश निर्गमित करावेत आणि जात पडताळणी जे विद्यार्थ्यांचं आहे त्याला प्रायोरिटी देऊन तातडीने ते सर्टिफिकेट इश्यू करावे, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन होईल. आता एक प्रकरण जे माझ्यासमोर आलंय ते I I टीला त्या मुलाचा नंबर लागला, अठरा तारीख शेवटची, वीस फेब्रुवारीला त्याने सबमिशन केलेलं आहे, वीस फेब्रुवारी ते आतापर्यंत त्याला जात पडताळणीचं ते सर्टिफिकेट त्याला देण्यात आलेलं नाही. म्हणून तातडीनं अधिकाऱ्यांना सुद्धा मी स्वतः फोन केलाय. तर मला वाटतं असे प्रकार महाराष्ट्रात जे अनेक ठिकाणी घडतायत ते आता घडू नयेत आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं वर्षभराचं नुकसान होऊ नये, शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून प्रधान सचिव आता तातडीने ते आदेश निर्गमित करतायत आणि मला वाटतं की आज उद्यामध्ये हे सर्व सर्टिफिकेट इश्यू करण्याचं आमचं धोरण आहे.
दादा, किती महत्व किती महत्वाचा विषय होता, कारण तुमच्याकडे लोक सतत चकरा मारतात.
लय अतिमहत्वाचा विषय आणि खरंच अशी तत्परता पाहिजे. मी इथं आलेत म्हणून नाही म्हणत, पण शिरसाट साहेबासारखे जर सगळ्या मंत्री महोदयाने तत्परता घेतली तर गोरगरीब लोक जे आशानं बघत असते सरकारकडं, मायबाप हे शब्दानं, मायबापाचा अर्थ खूप मोठा आहे, ज्याला समजून घ्यायचा त्यांनी समजून घेतला पाहिजे. कारण आजचा विषय असा होता की दीपराज घोगरे म्हणून आहे, तो मुलगा आता गुवाहाटीला I I टीला लागलाय आणि अठरा म्हणजे जून आता उद्या परवाच्याला क्लोज व्हायला लागलेत ॲडमिशन आणि तुम्ही व्हॅलिडिटी देत नाही. म्हणजे मंत्री महोदयांपेक्षा बी अधिकारी शाणे झालेत असा याचा अर्थ व्हायला लागला आता. कशासाठी बाबा, काय पाहिजे तुम्हाला? ते जर एवढे तळमळीनं काम करताय, संभाजीनगरपासून अंतरवालीपर्यंत जाय, अंतरवालीपासून धाराशिवपर्यंत जाय, धाराशिवपासून अहिल्यानगरपर्यंत जाय, तिथून पुण्याला बैठका घ्या, कशासाठी घेतायत की गोरगरिबांचे कामं होत नाही. तुम्हाला ते फॉलो नाही करायचं, तुम्हाला अंमलबजावणी नाही करायची सांगितलेल्या विषयाची. म्हणजे गोरगरिबांच्या लेकरांचं वाटोळं व्हायला नको. आता त्या आईच्या डोळ्यात पाणी होतं बरं, स्वतः मंत्री महोदयांनी बघितले, बहुतेक ते कुटुंब अत्यंत गरीब आहे. आता एकुलता एक मुलगा, त्याच्या जोरावरती आपलं भविष्य घडवायचं आहे, रोजीरोटी पोटाची त्याला आता कमवायची, त्यातून नोकरी लागून, आणि तिथंच नेमका तुम्हाला घाला घालायचा, म्हणजे नळीचा गोट घ्यायचा नेमका अधिकाऱ्यांना. सरकारला घ्यायची इच्छा नाही, मग अधिकाऱ्याला घ्यायची इच्छा, असा याचा अर्थ आहे का? तुम्ही जाणून बीडला तसंच केलंय की शिंदे सर म्हणून नाहीत, ते मंगेश भाऊ पोकळे म्हणून नाहीत, त्यांच्या मुलीचं दिलंय. बघा आता मंगेश भाऊ पोकळे यांचं बीडचा विषय आणि ते स्वतः वकील संघाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. इतक्या हुशार माणसाच्या मुलाचं झालंय सहा महिन्यापूर्वी, मुलीचं रोखून धरले. काय पद्धती राव?
शिंदे सर साष्ट पिंपळगावचे त्यांचं रोखून धरलं. आता धाराशिवला हीच पद्धत चालू आहे, आपल्या लातूरला पण हीच पद्धत चालू आहे, आमच्या अंबडला सुद्धा भांबेरीचे रोखलेत आणि साष्ट पिंपळगावचे पण रोखले. असे कित्येक असते, मला माहीत होते ही एवढी आहेत. लोक कदरून गेलेत. त्या कन्नडला आणि फुलंब्रीला तुमच्या संभाजीनगर जिल्ह्यात तिथं असंच प्रोग्राम चालू आहे. लोक रडायला लागले तो ऍडमिशनमुळे फी भरायला लागते नाही, ते म्हणतात ऍडमिशनच कॅन्सल करतो. गेलं ना दहा वर्ष वाया जाईल मंत्री महोदय साहेब त्यांचं. हे अधिकाऱ्यांना काय करा, एकतर यांना आता एकदा गोडीत सांगा, आता तुम्ही चांगली गोष्ट केली, खरंच मनापासून आभार तुमचे की प्रधान सचिवांना तुम्ही सांगून आदेश काढायला लावले तातडीचे, सूचना द्यायला लावले. नाही ऐकलं ना यांना चौकशीत बसून ना यांना सस्पेंड करून टाका. खरं सांगतो, गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होणार, कारण गोरगरीब जनता तुमचा शब्द खाली पडू देत नाही. तिघांचा पण मुख्यमंत्री असतील, दोन उपमुख्यमंत्री साहेब असतील, तुमचा शब्द ही जनता खाली पडू देत नाही. आणि जनतेचाच वाटत होणार असला ना, खरंच सस्पेंड करा. आमची इच्छा नाही यांच्या अन्नात माती कालायची, कारण एक तर नोकरी मिळत नाही. पण यांना जर काही पैसे फिसे घेऊन असा काय अंदाज असेल यांचा, नोटा कमायचा काय अंदाज असेल गरीबाकून, पैसे दे नाही तर मग तुला व्हॅलिड देत नाही, प्रमाणपत्र देत नाही, कुणबी प्रमाणपत्रात नोंदी निघाल्या तरी देत नाही. हे हे उदाहरण आहे, सत्य उदाहरण आहे तुमच्या फुलंब्रीचं. एक जाऊन तो नोंदी आहे तरी देत नाहीत. मला वाटतं काळे नाव आहे त्यांचं, काळेच का ते दोन भाऊ सरपंच, दोन भाऊ सारखे दिसते, त्यांचं नाव काय आहे?
काळे काळेचे
नाव म्हणजे मंत्री महोदयांना माहीत झालं पाहिजे मीडिया काय.
काळे काळे आहेत.
Loknayak news.